षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन स्तोत्र पठण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धा यामध्ये मी प्रेरणा प्रशांत अपराजित नाशिक मंत्रपुष्पांजलीतले दोन श्लोक आपल्याला सांगणार आहे. तर प्रथम आपण मंत्रपुष्पांजली म्हणजे काय ते बघूया. मंत्ररूपी पुष्पांची अंजली, अंजली म्हणजेच ओंजळ, ती परमेश्वरचरणी अर्पण करणे. ओंजळ, बघा आपण मंत्रपुष्पांजली म्हणताना ओंजळीत फुलं घेतो. अनेक प्रकारची फुलं असतात, ती कशी एकाच झाडाची किंवा एकाच प्रकारची आहेत असं नाही, तर वेगवेगळी आहेत. म्हणजे याच्यामध्ये पण आपण वेगवेगळे मंत्र म्हणतो, कारण मंत्रपुष्पांजलीमधले कोणत्याही एका ग्रंथातून किंवा उपनिषदामधून घेतलेले नाही, तर वेगवेगळ्या ठिकाणाहून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये चार कडवी आहेत. पहिलं यज्ञाबद्दलचं आहे, दुसरं कुबेर राजाबद्दलचं आहे, तिसरं एका राज्य कसं असावं याची कल्पना आहे आणि चौथं त्या राज्य आणि त्या राजाचा अधिपती कसा असावा, असे दोन्हीत मिळून ते चौथं कडवं आहे. तर प्रथम आपण दुसरं कडवं बघूया. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम राजाधिराजाय, असा कोणता राजा आहे? ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने, जो प्रसह्य म्हणजे सत्वर, लगेच, साहिने म्हणजे युद्धात जो जिंकतो, लगेच जिंकतो, नुसताच जिंकतो असं नाही, तर सत्वर लगेच जिंकतो किंवा युद्धाला गेल्यानंतर तो जिंकूनच येतो, अशी जी ज्याच्याबद्दल खात्री आहे अशा त्या राजाला नमो वयं वैश्रवणाय कुर्महे, त्या राजाला वैश्रवणाला माझा नमस्कार, माझं वंदन आहे. आता वैश्रवण म्हणजे कोण, कोणता राजा आहे प्रसह्य साईने पटकन जिंकतो, तर तो कुबेर, वैश्रवण राजा म्हणजेच कुबेर. का कुबेराला वैश्रवण म्हटलेलं आहे? तर विश्रवा ऋषींच्या दोन पत्नी होता. एक राक्षसी कुलातील, तिचं नाव आहे कैकसी, तिला चार मुलं होती, एक रावण, कुंभकर्ण, शूर्पणखा आणि बिभीषण. आणि दुसरी जी पत्नी आहे ती इलाविडा किंवा इडाविडा असं नाव आहे, तिच्यापासून जो पुत्र झाला तो कुबेर. त्या कुबेराला विश्रवा ऋषींचा मुलाला म्हणून विश्रवा ऋषींचं नाव त्याला दिलेलं आहे वैश्रवणाय. पण रावण किंवा कुंभकर्णाला ती उपाधी किंवा ते नाव दिलेलं नाही. आता पुढचं हे काय आहे ते समे कामान काम कामाय मह्यम कामेश्वरो वैश्रवणो ददातु. पुन्हा एकदा वैश्रवण आलेला आहे. ददातु म्हणजे मागणे, अशा ह्या वैश्रवणाला, वैश्रवा ऋषींच्या मुलाला समे कामान काम कामाय मह्यम म्हणजे काय, आपल्या बघा कामना खूप असतात. आपण एक गोष्ट आपल्याला मिळाली की आपण शांत नाही बसत. आत्ताच 10वी 12वीचे रिझल्ट लागले, एखाद्या 60% मुलाला विचारा तू छान आहेत का मार्क, तर तो म्हणतो नाही मला 70 पाहिजे. 70ला वाल्याला विचारा तो म्हणतो मला 80 पाहिजे. 80वाला म्हणतो मला 90. अहो 95 पडले तर म्हणतो माझे 2 मार्कासाठी 96 झाले असते. किंवा आपल्याला भाड्याच्या घरात राहणारा माणूस म्हणतो की मला स्वतःचं घर पाहिजे. 1 BHKवाला म्हणतो मला 2 BHK पाहिजे, किंवा 2 व्हीलर असेल तर त्याला 4 व्हीलर हवी असते. अशा अनंत कामना इच्छा आपल्या इतक्या की त्या संपणाऱ्या नाही, वाढतच जातात प्रत्येक गोष्टीमध्ये. तसं या कामनांचा जो पूर्ती करतो असा जो कोण आहे, समे कामान काम कामाय मह्यम, मह्यम म्हणजे माझ्या या कामना पुरवणारा, कामेश्वरो वैश्रवणो ददातु, अशा या वैश्रवणाला कुबेराला आपलं मागणं असतं. म्हणजे आपण जे वंजळीत फुलं घेऊन जे मागतो ते वैश्रवणाला मागतो. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः म्हणून परत एकदा आपण या कुबेराला, या महाराजाला आपला नमस्कार आहे. आपण तिसरा श्लोक बघूया. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं पर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति. आता या तिसऱ्या कडव्यामध्ये राज्य कसं असलं पाहिजे याच्याबद्दल कल्पना आहे. ओम स्वस्ती म्हणजे सगळं मंगलकारी कल्याणकारी असलं पाहिजे. साम्राज्य, साम्राज्य म्हणजे काय, हे राज्य आहे ते म्हणजे नुसतंच महाराष्ट्र किंवा देशापुरतं नाही आहे, तर पूर्ण जे काही विश्व आहे आपलं ते कसं असलं पाहिजे, रुंदावलेल्या कक्षा आहेत, पूर्णपर्यंत त्याच्या विस्तारलेला विशाल असं राज्य म्हणजे साम्राज्य. भौज्य, भौज्य म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या सुखसुविधा असल्या पाहिजे, कुठल्याही गोष्टीची टंचाई नसली पाहिजे, भले ती पाणी टंचाई असो, भले ती विजेची टंचाई असो, किंवा शिक्षणाची कमतरता आहे, दूध दुग्धापासून रोजगारांपर्यंत शेती असेल, सुख समृद्ध असलं पाहिजे, सगळ्या गोष्टींनी ते रेलचेल असली पाहिजे, असं ते राज्य म्हणजे भौज्य. स्वराज्य म्हणजे लोकशाही पद्धतीनं चाललेलं राज्य म्हणजे स्वराज्य. आणि वैराज्य, वैराज्य म्हणजे त्या तिच्याकडं काहीतरी आहे म्हणून मला का थोडंसं तिच्याबद्दल काहीतरी वाटतं, किंवा माझ्याकडे जे आहे पाहून ते दुसरीला जर काही वाटत असेल तर ते वैराज्य नाही. वैराज्य म्हणजे तिच्याकडं आहे माझ्याकडे, मग मला काही वाटणार नाही. त्यामुळं सगळ्या गोष्टी ज्या आहेत तिच्याकडच्या तर त्या सगळ्या आपल्याला असल्या पाहिजेत, किंवा आपल्या सगळ्यांना जे समानता असली पाहिजे, खाण्यापिण्याची असो, कपडा लत्ता किंवा जे काही आपल्याला सुखसुविधा असतील त्या सगळ्या प्रत्येकाकडे असल्या तर आपल्याला तिच्याबद्दल काही वाटत नाही. असं पूर्ण राज्यात असलं पाहिजे, त्याला म्हणायचं वैराज्य. त्याच्यामुळे एकमेकांच्याबद्दल मद, मत्सर, मोह, माया, लोभ, ईर्ष्या कोणतीही नसणार आहे दुसऱ्यांच्याबद्दल, ते म्हणजे वैराज्य. आणि पारमेष्ठम राज्य म्हणजे त्या अशा प्रकारच्या राज्यावरती परमेश्वराची कृपा असली पाहिजे, परमेश्वराचं अनुष्ठान असलं पाहिजे, अधिष्ठान असलं पाहिजे, ती त्यामुळं परमेश्वरी इच्छेनं चाललेलं राज्य म्हणजे पारमेष्ठम राज्य. महाराज्यमाधिपत्यमयं पर्यायी स्यात् सार्वभौम सार्वायुष आंतादा परार्धात. आणि हे असं जे राज्य आहे ते दीर्घायुषी, सार्वायुष म्हणजे दीर्घायुषी, आंतादा परार्धात म्हणजे अनंत काळ टिकणारं, दीर्घायुषी, सर्वांना घेऊन चालणारं असं जे राज्य आहे. पृथिव्ये समुद्रपर्यंताया एकराळिती, हे जे पृथ्वी पूर्ण आहे, समुद्र त्याचा सीमा असणार आहे, असं जे राज्य आहे त्याचा एक छत्री राज्य असलं पाहिजे. त्याचा प्रधान सेवक, त्याचा प्रधानमंत्री जो कोणी असेल तो सुद्धा त्या आपल्या प्रधान सेवक किंवा प्रधानमंत्री जे आहे ते आपल्या सगळ्यांना घेऊन चालणारे आहेत. असा जो कोणी आहे तो राजा आणि त्याच्याबद्दलचं राज्य, अशी ही संकल्पना इथं छानशी मांडलेली आहे. फक्त आता सध्या जे आपलं भारत पाकबद्दलचं जे काही चालू आहे आपल्यामध्ये, त्याच्यासाठी आपण ही प्रार्थना हिंदूंची आहे, इतर धर्मामध्ये ती लहान मुलांना सुद्धा शिकवली जाते. तर आपण ही प्रार्थना सगळ्यांनी म्हटली पाहिजे. ही वैदिक प्रार्थना आहे आणि आपण ती आपल्या मुलांना शिकवा आणि सगळ्यांनी म्हणा की जेणेकरून आपले प्रधानसेवक, प्रधानमंत्री आणि भारतीय सेना जी तिथं आपल्यासाठी लढते आहे, आपण तिथं जाऊ शकत नाही, तर ही प्रार्थना नक्कीच करू शकतो. तर ही जी मंत्रपुष्पांजली आहे ती आपण जरूर म्हणावी. त्याच्यामुळं आपल्या भारतीय सेनेला आपल्याकडून तेवढीच मदत म्हणा, प्रार्थना आपण परमेश्वराने करू शकतो. धन्यवाद.